बनावट फोनपेच्या वापरात वाढ झाली आहे. शहरातील एका पेट्रोल पंपावर तरुणाने फसवणूक केली आहे. बनावट फोनपेचा वापर वाढत असताना सोलापुरात देखील फसवणुकीचा प्रकार उघडकीस आलाय. हा सर्व घटनाक्रम कॅमेऱ्यात कैद झालाय. बनावट फोनपेद्वारे अकराशे रुपयांच्या पेट्रोलने टाकी फुल करताना फसवणूक करणारा तरुण जाळ्यात पकडलाय. हा प्रकार शहरातील डफरीन चौकातील पेट्रोल पंपावर घडलाय. अगदी खऱ्या फोनपे सारखे दिसणारे बनावट फोनपेद्वारे फसवणूक केली जाते. पेट्रोल पंपातील कर्मचाऱ्यांनी संबंधित तरुणाला जाब विचारताच तांत्रिक कारण असल्याचे सांगत दुसऱ्या मित्राला पैसे ट्रान्सफर करायला लावले.
आणि अकरा रुपये अकराशे रुपयाचे पेट्रोल भरला आणि स्कॅन केला आणि मग आला म्हणून सांगितलं मुलांना. मुलाकडे तो स्कॅन दिसला नाही. तर मला तिथं बोललो मुलाने किंवा स्कॅन दिसत नाही. मी माझ्या मोबाईलवर बघितलं, माझ्या मोबाईल स्कॅन दिसला नाही. मग त्याला म्हणलं स्कॅन दिसत नाही, तो झाला म्हणतो तो मला दिसला नाही. मग परत बघू म्हणलं, माझा मोबाईल बघितला, माझ्याकडे दिसत नव्हता, त्याकडे दिसत होता. म्हणलं मग सर्व प्रॉब्लेम असेल तर थांबा म्हणला. तर परत साईडला गेला. मग कोणाकडनं तरी त्यांनी परत टाकायला लावला. ते पैसे परत माझ्याकडून आले. आल्यानंतर ते पैसे आले म्हणून सांगितलं, तो गेला निघून. असं ते अकराशे रुपये ट्रान्झॅक्शन होतं. किती वाजता मी कसं सांगू शकणार असं की का हा पहिला प्रकार होता आलेला. तो आलेला ते घडलं, ते समोर घडलं तेव्हा त्यांनी लगेच केलं. असे बरेच होते, बरेच वेळेस होते असं की अं, पैसे येतात, त्यांचं होत नाही, सर्व डाऊन आहे म्हणतात ते करतात. परत भावाकडनं, बहिणीकडनं, असं कोणाकडनं असे पैसे टाकते त्यांनी. आता बरेच कस्टमर होते असं, सर्व डाऊन असतं तर होते. ऍक्च्युली म्हणजे आम्ही कसं ओळखू शकत की आणि फ्रॉड काही कसं ओळखणार त्याच्याकडनं? मग ते लगेच दिलं पैसे. असं काही फ- फसवणूक होऊ नये, मग प्रत्येकाने सतर्क राहावं. आता ते स्कॅन वर झाल्याशिवाय त्यांना कस्टमरला सोडू नये. अर्धा अर्धा मिनिट, एक मिनिटानंतर ते येतं आमच्याकडे, येतं, त्याच्याकडे रिटर्न जातं. दोन्हीपैकी एक होतं. झालं तर त्यांच्याकडे रिटर्न, आमच्याकडे नाही आलं तर आम्ही थांबवून घेतो. आमच्याकडे आल्यानंतर त्यांना सोडतो, तोपर्यंत त्यांना सोडत नाही. इश्यू आहे त्यामुळे येतो, त्यामुळे आम्हाला काय कळत नाही का फ्रॉड आहे का काय ते. पण नंतर काय होतं, आमच्याकडे पैसे घेतो, त्याने ते देते पैसे, कोणाकडनं मागून घेते ते पैसे, तर मग त्या- ते आमचे पैसे मिळाले तर आम्ही त्यांना सोडून देतो. आता किती मग आमच्या पैसे घेतले मी. आता प्रत्येक चांगले कस्टमर जातात नाही, वाईट कस्टमर, दोन्ही कस्टमर आम्हाला कसं ओळखणार आम्ही काय कसं काय? आम्हाला जे काय आम्ही पेट्रोल घालतो त्याचे आम्हाला मोबदला मिळाला, मग आम्ही त्याला सोडणार. आम्ही कसं त्याला हे करू शकतो की तो गुन्हेगार कसं आम्ही हे करू शकतो?